नम्रता कडू राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यघटना हा केवळ दस्तऐवज नसून वंचितांच्या कल्याणाचा आणि राष्ट्रनिर्माणाचा प्रेरणास्रोत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं राज्यसभेत प्रतिपादन. एक देश एक निवडणूक संदर्भातली घटनादुरुस्ती विधेयकं लोकसभेत सादर. संयुक्त संसदीय समितीकडे विधेयकं पाठवण्याची विरोधकांची मागणी. फ्रान्समध्ये चक्रीवादळामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये बावीस जणांचा मृत्यू, एक हजार चारशेहून अधिक जण जखमी. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताविरुद्धच्या मालिकेत दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात नाणेफेक जिंकून वेस्ट इंडिजचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आमच्या सरकारसाठी राज्यघटना ही केवळ दस्तऐवज नाही तर वंचितांच्या कल्याणाचा आणि राष्ट्रनिर्माणाचा प्रेरणास्रोत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज राज्यसभेत राज्यघटनेच्या अमृत महोत्सवानिमित्त झालेल्या विशेष चर्चेला उत्तर देत होते. आपलं संविधान, संविधान सभेची रचना आणि संविधान रचनेची प्रक्रिया संपूर्ण जगातल्या संविधानांमध्ये अनोखी आहे, असं ते म्हणाले. आपल्या राज्यघटनेत मार्गदर्शक सूचनांच्या चौथ्या भागातल्या चव्वेचाळीसाव्या कलमात समान नागरी कायद्याचा उल्लेख आहे, कारण आपलं संविधान सर्व धर्मांसाठी समान कायद्याच्या बाजूचं आहे, असं ते म्हणाले. गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपल्याप्रमाणे अनेक देश स्वतंत्र झाले, मात्र तिथं लोकशाही यशस्वी झाल्याचं दिसत नाही. पण आपली लोकशाही खोल रुजलेली आहे. रक्ताचा एकही थेंब न सांडवता अनेक बदल आपण घडवून आणले. आर्थिकदृष्ट्या आपण कधीही स्वतंत्र होऊ शकणार नाही असं त्यावेळी म्हणणाऱ्यांना आपल्या देशातल्या जनतेनं आणि आपल्या संविधानानं चोख उत्तर दिलं आहे. आपण ब्रिटनला मागं टाकलं असून आज जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था बनलो आहोत, असं ते म्हणाले. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये झालेल्या चर्चा देशातल्या युवकांसाठी याबाबतीतलं शिक्षण देणाऱ्या ठरतील, असं शहा म्हणाले. एक देश एक निवडणूक संदर्भातली दोन विधेयकं आज लोकसभेत मांडण्यात आली. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल विधेयक मांडत असताना विरोधकांनी विधेयक मांडण्यावर मतदानाची मागणी केली. त्यावर दोनशे एकोणसत्तर सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या बाजूने कौल दिला, तर एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांनी विधेयक मांडण्याला विरोध केला. त्यात CONGRESS, समाजवादी पार्टी, द्रमुक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सीपीआयएम आणि इतर विरोधी खासदारांचा समावेश होता. ही विधेयकं म्हणजे संविधानाच्या मूलभूत ढाच्यावर हल्ला असल्याचं सांगत त्यांचा मसुदा आधी संयुक्त संसदीय समितीकडे तपासण्यासाठी पाठवावा अशी मागणी विरोधी पक्ष सदस्यांनी केली. विरोधकांचे आरोप खोडून काढताना अर्जुन राम मेघवाल यांनी देशाचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विधानाचा दाखला दिला. संविधानाचं संघराज्य स्वरूप कुणीही बदलू शकत नाही, असं ते म्हणाले.
माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली नेमलेल्या उच्चस्तरीय समितीने एक देश एक निवडणूक संकल्पनेची अभ्यासपूर्ण तपासणी केली असून त्यात सर्व संबंधितांचं आणि तज्ज्ञांचं मत विचारात घेतलं आहे, असं मेघवाल म्हणाले. CONGRESS चे मनीष तिवारी, तृणमूल CONGRESS चे कल्याण बॅनर्जी आणि द्रमुकचे टी आर बालू यांनी आपल्या भाषणात या विधेयकाला विरोध केला. एक देश एक निवडणूक विधेयकाला CONGRESS, समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या सदस्यांनी विरोध केला आहे. संसदेच्या आवारात माध्यमांशी बोलताना विविध पक्षांच्या खासदारांनी याबाबत प्रतिक्रिया दिल्या. एक देश एक निवडणूक विधेयकाला आपल्या पक्षाचा विरोध असून सभागृहात मांडण्यापूर्वी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे छाननीसाठी पाठवावं अशी पक्षाची मागणी असल्याचं ज्येष्ठ CONGRESS नेते जयराम रमेश यांनी सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी देखील अशीच मागणी केली. हे विधेयक असंवैधानिक असून राज्यांचं महत्त्व कमी करणारं असल्याचा आरोप समाजवादी पार्टीचे धर्मेंद्र यादव यांनी केला. तर हे विधेयक संघराज्यांच्या तत्वांच्या विरोधात असल्याचं माकपाचे जॉन ब्रिटास यांचं म्हणणं आहे. लोकसभेत आज सत्याऐंशी हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या. भारत हा जगात सर्वाधिक वृद्धिदर नोंदवणारा देश आहे. गेले तीन वर्ष देशाचा वृद्धिदर सरासरी आठ पूर्णांक तीन दशांश टक्के होता, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या संदर्भातल्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. केंद्र सरकारनं अकरा लाख कोटी रुपयांहून अधिक खर्च पायाभूत सुविधांवर करायचा ठरवला आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात अर्थव्यवस्था आणखी मजबूत होईल, असं त्या म्हणाल्या. संयुक्त पुरोगामी आघाडीच्या सरकारच्या तुलनेत राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या काळात किरकोळ खाद्य आणि इंधन महागाई मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. युपीए सरकारच्या काळात महागाई दर दहा टक्क्यांच्या वर होता. आता हा दर पाच टक्क्यांच्या खाली असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. स्वयंपाकाच्या गॅसच्या किमती शेजारी देशांपेक्षा भारतात कमी आहेत. बेरोजगारीचा दर गेल्या पाच वर्षात निम्म्यावर असल्याचंही त्या म्हणाल्या. करदात्यांना अधिक सेवा देण्याच्या उद्देशानं चार नव्या उपक्रमांची घोषणा आज केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार अगरवाल यांनी केली. या चार उपक्रमांमध्ये नागरिकांची सनद, संपूर्ण कर संबंधित माहितीसाठी सुविधा केंद्र, सूचना करण्यासाठी व्यवसाय सुलभता टॅब आणि कर भांडारासाठी सीबीआयसी संग्रह यांचा समावेश आहे. यामुळे करसेवेमध्ये पारदर्शकता आणि विश्वास वाढीला लागेल. करदात्यांना सक्षम बनवून आणि त्यांच्या सूचनांचा समावेश करून एक सुलभ प्रणाली तयार केली जाईल, अशी माहितीही त्यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. फ्रान्समध्ये मेयोत इथं चिडो चक्रीवादळामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये आतापर्यंत किमान बावीस जणांचा मृत्यू झाला, तर एक हजार चारशेहून अधिक जण जखमी झाले आहेत. हिंदी महासागरातल्या मादागास्कर आणि मोझांबिक बेटांच्या किनाऱ्यादरम्यान मायोत हा द्वीपसमूह आहे. या चक्रीवादळामुळे किती नुकसान झालं आहे याचा निश्चित आकडा अद्याप कळू शकलेला नाही. सध्या संबंधित भागात बचावकार्य सुरू आहे. या चक्रीवादळाचा फटका मोझांबिकला देखील बसला असून यात आतापर्यंत चौतीस जणांचा मृत्यू झाला आहे. चिडो चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. अशा कठीण प्रसंगात भारत फ्रान्ससोबत असून त्याला सर्वतोपरी सहकार्य करायला तयार असल्याचं मोदी आपल्या संदेशात म्हणाले. बांगलादेशात संसदीय निवडणूक घेण्याची परवानगी निष्पक्ष काळजीवाहू सरकारला देणारी तरतूद तिथल्या उच्च न्यायालयानं पुनर्स्थापित केली आहे. बांगलादेशच्या संविधानातली ही तरतूद पंधराव्या घटनादुरुस्तीनुसार हटवण्यात आली होती. ही घटनादुरुस्ती संविधानाच्या मूलभूत तत्वांशी फारकत घेऊन लोकशाहीशी तडजोड करणारी होती असं न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायमूर्ती फरहा महबूब आणि न्यायमूर्ती देबाशिष रॉय चौधरी यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये बांगलादेश नॅशनल पार्टीच्या खालिदा झिया निवडून आल्या तेव्हा काळजीवाहू सरकारने निवडणूक घेण्याची पद्धत मोडीत काढली होती. ट्रॅव्हल एजंटकडून फसवणूक झाल्यानं पाकिस्तानात अडकलेली एक भारतीय महिला बावीस वर्षांनी मायदेशी परसली परतली आहे. हमीदा बानो असं या महिलेचं नाव आहे. विकसित भारतासमोरच्या आव्हानांची चर्चा करण्यासाठी MUMBAI तल्या इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेत दोन दिवसीय परिषद पार पडली. यावेळी विकसित भारतासमोरची आव्हानं, त्यांना मिळणारं अर्थसहाय्य, या अर्थसहाय्याचे स्रोत याविषयी चर्चा झाल्याची माहिती नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी यांनी दिली. या चर्चांचा उपयोग धोरण निश्चितीसाठी होईल असं ते म्हणाले. महिला क्रिकेटमध्ये आज नवी MUMBAI त डी वाय पाटील स्टेडियमवर सुरू असलेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या पंधरा षटकात पाच बाद एकशे दहा धावा झाल्या होत्या. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या ब्रिस्बेन इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात फॉलोऑन टाळण्यात भारताला यश आलं. मात्र आज चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारत पहिल्या डावात अजूनही एकशे त्र्याण्णव धावांनी पिछाडीवर आहे. आज सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतानं कालच्या चार बाद एकावन्न धावांहून आपला डाव पुढे सुरू केला. ठळक बातम्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यघटना हा केवळ दस्तऐवज नसून वंचितांच्या कल्याणाचा आणि राष्ट्रनिर्माणाचा प्रेरणास्रोत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं राज्यसभेत प्रतिपादन. एक देश एक निवडणूक संदर्भातली घटनादुरुस्ती विधेयकं लोकसभेत सादर. संयुक्त संसदीय समितीकडे विधेयकं पाठवण्याची विरोधकांची मागणी. फ्रान्समध्ये चक्रीवादळामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये बावीस जणांचा मृत्यू, एक हजार चारशेहून अधिक जण जखमी. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताविरुद्धच्या मालिकेत दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात नाणेफेक जिंकून वेस्ट इंडिजचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.